नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित माध्यमिक शाळेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत विद्याभारती शैक्षणिक मंडळ, कॅम्प, अमरावती, हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था, संस्थेद्वारा संचालित मातोश्री नाथियाबाई माध्यमिक विद्यालय, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील 100% अनुदानित माध्यमिक शाळेत खालीलप्रमाणे शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहे. तरी पात्रताधारक उमेदवारांनी सर्व आवश्यक प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह अर्ज सचिव, विद्याभारती शैक्षणिक मंडळ, कॅम्प, अमरावती येथे दिनांक 3/9/2024 म्हणजेच 3 सप्टेंबर 2024पर्यंत सादर करावे. अर्जाचा नमुना संस्थेच्या कार्यालयात दिनांक 27/8/2024 ते दिनांक 2/9/2024 सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत उपलब्ध राहील. तर पहा, अर्जाचा नमुना संस्थेच्या कार्यालयात दिनांक 27 ऑगस्ट 2024 ते दिनांक 2 सप्टेंबर 2024पर्यंत सकाळी 11 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत उपलब्ध राहील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण 2 जागा, वर्ग 9वी ते 10वीकरिता. शिक्षणाचे विषय किंवा शिकवण्याचे विषय गणित. शैक्षणिक अर्हता BSc गणित, B.Ed. मानधन प्रचलित शासन नियमानुसार. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षणसेवक, पदसंख्या 1 जागा, वर्ग 9वी ते 10वीकरिता. शिक्षणाचे विषय विज्ञान. शैक्षणिक अर्हता BSc जीवशास्त्र, B.Ed. मानधन प्रचलित शासन नियमानुसार. अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षणसेवक, पदसंख्या 1 जागा, वर्ग 6वी ते 8वीकरिता. शिक्षणाचे विषय इंग्रजी. शैक्षणिक अर्हता BA इंग्रजी, B.Ed. TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मानधन प्रचलित शासन नियमानुसार. अनुक्रमांक 4, पदाचे नाव उच्च प्राथमिक शिक्षणसेवक, पदसंख्या 1 जागा, वर्ग 6वी ते 8वीकरिता. शैक्षणिक अर्हता BA BPEd, TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मानधन प्रचलित शासन नियमानुसार. सूचना टीप 1, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासन प्रचलित नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. 3, उमेदवारास संबंधित विषयांमधील पदवीस 50% गुण आवश्यक आहे. तर पहा, महत्त्वाची अट आहे, पदवीला किंवा ग्रॅज्युएशनला उमेदवारास संबंधित विषयांमधील पदवीस 50% गुण आवश्यक आहे. म्हणजे ज्या विषयाकरिता उमेदवार अप्लाय करणार आहेत, आवेदन करणार आहेत, त्या विषयामध्ये ग्रॅज्युएशनला 50% गुण आवश्यक आहे. 4. वरील पदांच्या मुलाखती संत मुक्ताबाई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या ठिकाणी घेण्यात येतील. त्याबाबतचे मुलाखत पत्र पाठवण्यात येईल. मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. तर ही होती सविस्तर जाहिरात 100% अनुदानित हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.